हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूपच सुंदर असं ब्लाऊजचं डिझाईन बघणार आहोत, जो मी तुम्हाला आता थंबनेलवर दिसलं असेल ज्या पद्धतीने आपण सध्या खूपच जो आहे ना बऱ्याच ताई मैत्रिणी हे ब्लाऊज जे आहे शिवत आहे. तर हे ब्लाऊज तुम्ही वन टक्समध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये बनवू शकता, खूपच सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. तर इथं ब्लाऊजची उंची मी ठेवलेली आहे 13.5 इंच प्लस आपण 14.5 इंचावर मार्किंग करून घेऊ. सर्वात पहिलं मी इथं बॅक साईड काढून घेते. तर ही मी उंची घेतलेली आहे मागच्या आपला जो बॅक साईड आहे त्याची. त्याच्यानंतर मी इथं शोल्डर जे आहे ते किती ठेवतीये तर 5.25 इंच ठेवतीये संपूर्ण. त्याच्यानंतर मी इथं मुंडा उंची जी आहे ती 5.5 इंच 5.75 इंच आपण ठेवू. 34 साईजसाठी मी हे पॅटर्न बनवतीये, तर तुम्ही इथं तुमच्या छातीनुसार तुम्ही ही मापं टाकून घ्यायची आहे. तर मी जे शोल्डर आहे ते आपण इथं 5.25 इंच घेतलं आणि मुंडा उंची जी आहे ती 5.75 इंच ठेवलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथं छातीचा जो काही चौथा भाग आहे म्हणजे 8.5 इंच, चौथी छातीचा चौथा भाग 8.5 इंच येतो आणि प्लस आपण त्याच्यामध्ये 2 इंच घेतो शिलाई मार्जिनसाठी, बरोबर. हे 8.5 इंच, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन हे 2 इंच, तुम्ही 1.5 इंच पण घेऊ शकता. त्याच्यानंतर इथं कमरेचा तुम्ही चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तर मी सरळ लाईन मारून घेतेय, तुम्ही सरळ लाईन मारून घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने आपण हे बॅक साईडचं हे मार्किंग अशा पद्धतीने तयार करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला इथं. तर आपण इथं ह्या मोंढा उंचीचा मधला सेंटर काढून इथं बॅक साईडला अशा पद्धतीने हा राऊंड मारून घ्यायचा आहे. गळाची जी रुंदी आहे ती मी इथं 2.5 इंच ठेवतीये, कारण की हा व्ही नेकमध्ये गळा येतोय पुढचा आणि हा ह्या कटिंगमध्ये पुढचा गळा जो आहे तो थोडासा मोठा असतो, त्यामुळे आपण इथं 2.5 इंच गळा रुंदी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा गळा तुम्ही पाहू शकता, मी जवळजवळ 8 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हा बॉक्स काढून घेते. त्याच्यानंतर आपण जी योगपट्टी आहे ती आपल्याला इथं काढायची आहे, पण जी आपल्याला योगपट्टी जी आहे ती वरतून मोजली तर मी 12 इंचावर मार्किंग करते आणि खालून आपण इथं जर मोजलं तर हे बरोबर आपलं 2.5 इंच भरते. तर 2.5 इंचावर ही योगपट्टीचं मार्किंग करून घेतलं तरीही चालन. आता आपल्याला इथं शेप देऊन घ्यायचा आहे. 2.5 इंचापेक्षा आपल्याला थोडंसं 3.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे वरच्या साईडला. ही आपली 2.5 इंचाची रेष आहे, तर जी आपली इथे पण आपण मार्किंग करून घेऊ.
आता आपल्याला इथून शेप द्यायचा आहे व्ही नेकमध्ये. बघा या पद्धतीने व्ही नेक असा पद्धतीने आपण हा पानाचा पण आकार देऊन घेऊ शकतो आणि व्ही नेक पण आपण इथं हा घेऊ शकतो. तर इथं आपल्याला थोडंसं या पद्धतीने असा खोल गाळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथूनही आपल्याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जी आपण क्रॉस योगपट्टी काढलेली आहे त्यालाच आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर वरच्या साईडला आपल्याला थोडंसं जे आहे इथं थोडासा वरच्या साईडला कट लावून म्हणजे हे करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने दिसत आहे त्याच पद्धतीने. आता आपण इथं तुम्ही पाहू शकता हा जो आहे तर पाहू शकता तुम्ही आपण जे आहे याच्यावरती हे फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि हा जो आहे हा संपूर्ण आपला बॅक साईड पार्ट आहे. तर आपण याला असं फोल्ड करून घेऊ, जसं मी तुम्हाला आता दाखवते. याच्यावरतीच आपण बॅक साईडही काढून घ्यायचा आणि फ्रंट पार्टही काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपण एक सोबतच ह्याचं आपलं कटिंग होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने हे आपलं इथं बॅक साईडही निघणार आहे आणि फ्रंट पार्टही निघणार आहे. आता हा आपला बॅक साईडचा मोंड्याचा आकार झाला. त्याच्यानंतर आपण फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार देण्यासाठी या बघा या पद्धतीने थोडंसं आतमध्ये राऊंड हा देऊन घ्यायचा आहे. कटिंग करताना आपण हे या पद्धतीने कट करायचं फ्रंट पार्टचं आणि हे जे आहे हे आपलं बॅक साईड पार्ट अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला इथे तुम्ही वन टक्स घेऊ शकता किंवा फोर जे आहे प्रिन्स कटही घेऊ शकता. तर मी इथून 4 इंचावर मार्किंग करून घेते. त्याच्यानंतर जो आपला टक्स पॉईंट आहे तो आपल्याला 10 इंचावर टाकायचा आहे. 34 साईजसाठी तुम्हाला 10 इंचावरती पॉईंट हा टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून जे आहे 0.75 इंच आणि इकडनंही 0.75 इंच पॉईंट घ्यायचा आहे आणि हा पॉईंट आपल्याला इथे जोडायचा आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर आता इथं तुम्ही हा प्रिन्स कट पण देऊन घेऊ शकता. आपण नेक्स्ट टायमाला प्रिन्स कटही बघू. आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये वन टक्समध्ये तयार करणार आहे मी हा ब्लाऊज, तर त्यासाठी. त्याच्यानंतर हे पाऊण पाऊण इंच आपलं 1.5 इंच होतं तेवढंच आपल्याला इकडनंही 1.5 इंचाचं मार्किंग वाढवून घ्यायचं आहे ह्या साईडला.
आणि हा पॉईंट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. इथं जर तुम्ही प्रिन्स कटचा शेप देऊन घेतला तर तुम्हाला मोंड्याच्या पण साईडला जो आहे वाढवून घ्यायचा आहे, पण आपण इथं वन टक्स बनवतोय त्याच्यामुळे मी इथं वाढवून घेणार नाहीये. आता याचं जे आहे आपण इथं कटिंग बघणार आहोत. तर चला आता याच्यामध्ये जे आहे आपल्याला बॅक साईडही वेगळा करायचा आहे आणि फ्रंट पार्टही वेगळा करायचा आहे. आता हे जे मार्किंग आहे मी हे इथं घेतीये, पाहू शकता तुम्ही, हे मार्किंग आपल्याला बॅक साईडचं करायचंय. बघा जेवढा आपण गळा रुंदी ते काढून घेतलं ते आपण खालच्या साईडलाही करून घेऊ आणि एक्स्ट्रा आपण इथे खाली 1 इंच घेऊ, कारण की हा बेल्ट ब्लाऊज आहे. आता बॅक साईडला याची गरज नाहीये, कारण की आपण हे एक्स्ट्रा किती 14.5 इंच म्हणजे बॅक साईडला 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षाही आपल्याला फ्रंट पार्टला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे खालच्या साईडनी, कारण की बेल्ट ब्लाऊज आहे आणि आपल्याला याच्यामध्ये 1 इंच आणखीन एक्स्ट्रा लागणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीने हा आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं, हे फक्त आपल्याला फ्रंट पार्टमध्येच घ्यायचंय. आता आपल्याला हे कट करून घेऊ आपण सर्वात पहिलं, त्याच्यानंतर बॅक साईड कसा काढायचा तो मी सांगते. आता आपण हे साईडला करून घेऊ. आता याच्यामध्येच पहा आपण हे दोन पार्ट वेगळे करून घेतलेले आहेत, म्हणजे झालेले आहेत. आता इथे हा जो आपला खालचा पार्ट निघाला हा आपला इथे फ्रंट पार्ट निघणार आहे आणि हा आपला इथे बॅक साईड पार्ट. त्याच्यामध्ये आपण जे 1 इंच खालच्या साईडने एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते आपण इथे कट करून टाकायचं, कारण की बॅक साईडला याची गरज काहीच नाहीये. आणि हे जे एक्स्ट्राचं आपण 1.5 इंच वाढवून घेतलेलं फ्रंट पार्टचं तेही आपण इथे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने हा आपला बॅक साईड पार्ट तयार आहे. त्याच्यानंतर हा जो आहे हा फ्रंट पार्ट आपण इथे कट करून घेऊ आणि हा जो कट आहे हाही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे आपलं इथे हा टक्स मारल्यानंतर ही योगपट्टी आपली बरोबर याच्यामध्ये अशी फिट होऊन बसणार आहे. तर इथं हे बघा, या पद्धतीने कमीही नाही आणि जास्तही काहीच होणार नाहीये.
तर अशा पद्धतीने हे आपलं बॅक साईड आणि फ्रंट पार्टचं. आता हे जे आहे याचं स्टिचिंग कसं करायचं ते पण पाहू. तर आपला हा जो मोंढाचा आकार आपण इथं आखून घेतलेला फ्रंट पार्टचा तोही आपण इथे कट करून घेऊ अशा पद्धतीने. त्याच्यानंतर बॅक साईडचं पण मी तुम्हाला डिझाईन दाखवते. 2.5 इंच आपण गळा रुंदी घेतलेली ती आपण इथं मार्किंग करून घ्यायची. जो काही गळा आपल्याला घ्यायचा आहे इथं त्याचं मार्किंग करायचं. तर खालच्या साईडला गळा रुंदी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवायची आहे. जो काही गळा घ्यायचा तो इथं गळा घेऊ शकता. इथं तुम्ही व्ही नेकचा पण गळा घेऊ शकताय. बघा या पद्धतीने व्ही नेक आपण हा गळा घेऊ शकतो किंवा इथे तुम्हाला जो काही गळा घ्यायचा तोही घेऊ शकता तुम्ही, अगदी गोल गळा पण घेऊ शकता. तर मी तुम्हाला गोल गळाचा आजच्या याच्यामध्ये दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपण हा गोल गळ्याचं पण मार्किंग करून घेतलं. आता आपण याचं ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेऊ याचं. तर इथं पहा, आता आपण हा बॅक साईड पार्ट मी आखून घेतलेला आहे. याच्यावरती आपली ही जी योगपट्टी आहे ही योगपट्टी आपल्याला बंद बाजूने ठेवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ही योगपट्टी जी आहे ती आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे अशी बंद ठेवायची, कारण की हा बॅक साईडनी हुक येणार आहे या ब्लाऊजचं. तर आपल्याला हे फ्रंट पार्टचं जे वन टक्सचं आहे ते आपल्याला मी याच्यावरती कट करून घेते. बघा अशा पद्धतीने.
जसं आपण नॉर्मल बॅक साईडचा गळा तयार करतो त्याच पद्धतीने मी हा बॅक साईडचा गळा तयार करून घेतलेला आहे आणि गोल गळा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. व्ही गळ्याचा नेक खूपच छान दिसतो याच्यामध्ये. जर तुम्हाला शिवायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने व्ही नेक गळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे आपलं फ्रंट पार्ट आहे, पाहू शकता. तर हे आपण असं समोरासमोर ठेवून घेऊ. खालचा पार्ट हा सरळ पाहिजे आणि जो आपला उलटा भाग असतो तो आपला खालून पाहिजे. अशी टीप मारायची असेल तर तुम्हाला या पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि पायपिंग करायची असेल तुम्हाला तर मग तुम्ही उलट्या भागावरती हा पार्ट ठेवायचा आहे. आता हे सगळं आपण याला फक्त जॉईंट करून घ्यायचे. जॉईंट करायच्या आधी काय करायचे आपल्याला, हा जो इथून आहे इथून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. तर आपण आता इथं छोटेसे कटही लावून घ्यायचे जेणेकरून आपलं छान असं पलटी होऊन जाईल आतमधला पार्ट. तर इथं आपण काय करायचं आहे, सर्वात पहिले मी अस्तरवरती टीप मारून घेते. तर अस्तरवरतीच टीप आली पाहिजे. असा जो खालचा आपला भाग असतो अर्धा इंचाचा तो आपला अस्तरच्या साईडला फोल्ड असा सरकवायचा आहे आणि त्याच्यानंतर टीप मारायची आहे.
तर आपला जे टीप मारल्यानंतर आपलं छान असं जेवढा पण आपला शेप आहे तो आपला व्यवस्थित दिसतो आणि मग आपण वरतून टीप छान अशी मारू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही कॅनॉसचाही वापर करू शकता तिथं, जेणेकरून कडकपणाही येतो आणि छान फिनिशिंगही येते. तर मी नेक्स्ट व्हिडिओला नक्की प्रयत्न करेन कॅनॉसवरती तुम्हाला दाखवण्याचा. आता मी हा एक पार्ट जसा तयार करून घेतला तसाच आपल्याला दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर अस्तरवरती आपली टीप आली पाहिजे अशा पद्धतीने जो कपडा आहे खालचा अर्धा इंचाचा तो आपला अस्तरच्या साईडला हे करायचा आणि त्याच्यानंतर टीप मारायची. आता आपण जो टीप मारून घेतल्यानंतर साईडचा अस्तर जे आहे ते आपल्याला ब्लाऊजला अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे, त्याला जॉईंट करून द्यायचा. एक्स्ट्राचा जेवढा पण आपला कपडा आहे ब्लाऊज पीसचा तेवढा आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. तर आपले दोन्हीही पार्ट त्याच पद्धतीने तयार झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. इथे आपल्याला आता टक्स मारून घ्यायचे आहेत. सर्वात पहिलं जो काही आपला 0.75 इंचाचा आपण टक्स घेतलेला आहे तो यानुसार आपण मारून घ्यायचा आहे. तर छान असा आपला पफ पण आलेला आहे ब्लाऊजला, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आता योगपट्टी जी आहे ती तयार करायची आहे. तर ती कशी तयार करायची ते मी तुम्हाला सांगते. आपण हा जॉईंट भागाकडून योगपट्टी काढून घेतलेली होती, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याला फिनिशिंग सहित जे आहे ना टीप मारायची आहे. तर मी सर्वात पहिलं वरच्या साईडला टीप मारून घेतली व्यवस्थित आणि मी इथं टीप ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो काट लावलेला आहे. इथं तुमच्याही ब्लाऊजमध्ये जर काट असेल एक्स्ट्राचा तर तुम्ही काठाचा वापर करू शकता किंवा तुम्ही ब्लाऊज पीसचा पण वापर इथं करू शकता. आता मी खालच्या साईडनी पण अर्धा इंचाने टीप मारली आणि वरच्या साईडनीही अर्धा इंचाने टीप मारली आणि आतमधला कपडा जो आहे तो बाहेर काढून घेतला व्यवस्थित बघा या पद्धतीने. आता आपल्याला याच्या वरतून एक टीप मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपण योगपट्टी जी आहे ती लावून घेतलेली आहे. तर तुम्हाला फायनली लुक अशा पद्धतीने दिसणार होता, जो तुम्हाला आत्ता दिसलं त्याच पद्धतीने इथे मी लावून बघितला होता. तर ते करायच्या आधी सर्वात पहिले आपल्याला इथे मध्यभागावरती काय करायचं आहे, जो आहे ना एक थोडासा कपडा तुम्हाला गळा कुठपर्यंत पाहिजे आहे खोल त्याच्यानुसार तुम्हाला हा ब्लाऊजचा कपडा इथे लावून घ्यायचा आहे आतमध्ये.
अशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे. तुम्ही आणखीन थोडासा वरती पण घेऊ शकता, पण हा गळा जेवढा खोल म्हणजे खोल गळा असतो याच्यामध्ये याचं फिनिशिंग खूप छान दिसतो आणि गळा दिसायलाही खूप ॲक्टिव्ह दिसतो. तर मी अशा पद्धतीने थोडासा जो आहे कपडा बघा गळ्याच्या साईडला वरती ठेवून घेतलेला आहे. तुम्ही आणखीन वरती पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला याच्यावरती ठेवून जॉईंट करून घ्यायचे. हे पार्ट एकमेकांवरती ठेवायचे नाही आहेत, एकदम असे खेटून ठेवायचे आहेत, जसं तुम्हाला व्हिडिओत दिसत आहे त्याच पद्धतीने. तर आपण दुसराही पार्ट त्याच पद्धतीने बघा एक साईडचा लावला तसाच दुसराही लावून घेतलेला आहे. आणि तर आपण बघा अशा पद्धतीने हा जॉईंट करून घेतल्यानंतर पाहू शकता याचा लुकही खूप छान वाटत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी योगपट्टी तयार करून घेतली ती व्यवस्थित अशी मधल्या सेंटरपासून धरून व्यवस्थित आपल्याला असं अर्धा इंचाचा खालचा कपडा आपला जाईन एवढा असा वरतून जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळंच आपण 1 इंच जे आहे फ्रंट पार्टला एक्स्ट्रा घेतलेलं होतं, त्याच्यामुळं अर्धा इंचाचा कपडा गेला तर काही हरकत नाही. व्यवस्थित आपल्याला अर्धा इंचापासून असं जॉईंट करून द्यायचा आहे. वरचा पार्ट योगपट्टीचा ठेवून अशा पद्धतीने जॉईंट करून द्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही फायनली लुक किती छान असा आलेला आहे. याचा फिनिशिंग सहित ब्लाऊज जो आहे ना खूप सुंदर वाटतो. आता हे आपलं फ्रंट पार्ट झालं. आपल्याला बॅक साईडला हुक टाकायचा आहे, कारण की यामध्ये आपल्याला फ्रंट पार्टला हुक टाकता येत नाही, त्यामुळं आपण इथं बॅक साईडला हुक टाकून घेणार आहोत. तर मी बॅक साईडला मधल्या सेंटरपासून कट करून घेतलेलं आहे. तर आपण ही 2.5 इंचाची पट्टी होती जी आपण गळा घेतलेला, तेच मी गळ्याचीच पट्टी काढली. तर इथं आपली एक पट्टी 1.5 इंचाची पाहिजे आणि एक पट्टी जी आहे ती 2 इंचाची पाहिजे. अशा पद्धतीने आपण ती कट करून घ्यायची. जी पट्टीची रुंदी असते ती आपली एक 1.5 आणि एक 2 इंचाची पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण ही दोन्ही पट्ट्या या पद्धतीने जॉईंट करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपले बॅक हुकचं या पद्धतीने पार्ट तयार झालेला आहे. आणि चला तुम्हाला फायनली लुक कसा वाटला मलाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तुम्ही कोणत्या गावातून शहरातून व्हिडिओ बघतात तेही मला नक्कीच सांगा, जेणेकरून मलाही आनंद वाटेल की मैत्रिणी कुठून कुठून व्हिडिओ बघतात म्हणून. आणि काही कन्फ्यूज असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर चला व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आवडला असेल तर सबस्क्राईबही करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.